नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड, एक शेवगा उत्पादक, अभ्यासक आणि प्रयोगशील शेतकरी. आपल्या वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी शेवगा शेती एक वरदान या पुस्तकाची सुधारित आवृत्ती प्रकाशित केली होती. या पुस्तकाला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, कौतुक केलं आणि मोलाचे अभिप्रायसुद्धा नोंदवले. या प्रेमासाठी आणि विश्वासासाठी मी तुमचा खरंच मनापासून आभारी आहे. हे पुस्तक लिहायचं एकच कारण होतं, शेवगा शेती करताना शेतकऱ्यांना नेमकं उपयोगी आणि वेळेवर मार्गदर्शन मिळावं. आपण बघतो की शेवगा शेती करताना अनेक समस्या येतात, पण त्यावेळी कोणी मार्गदर्शन करत नाही. बाहेरून मार्गदर्शन मागितल्यावर अनेकदा निराशाच पदरी पडते, कारण प्रत्येकाचं उत्तर वेगळं आणि अनेक वेळा अपूर्ण असतं. शेती म्हणजे रोज नवे अनुभव, नवे प्रश्न, नवे निर्णय. अशा वेळी मार्गदर्शन करणारा कोणीतरी अभ्यासू, अनुभवी आणि तुमच्या शेतीची जाण असलेला व्यक्ती असायला हवा. पण असा मार्गदर्शक कुठे शोधायचा? म्हणूनच मी ठरवलं, तुमच्यासाठी एक असं पुस्तक तयार करायचं जे प्रत्येक टप्प्यावर तुमचा आधार बनेल. आणि एक तपस्या करून मी शेवगा शेती एक वरदान हे पुस्तक लिहिलं. हे पुस्तक म्हणजे तुमचं स्वतःचं मार्गदर्शन केंद्र आहे. तुमच्या प्रत्येक अडचणीचं उत्तर, प्रत्येक पायरीवर सखोल मार्गदर्शन हे या पुस्तकामध्ये आहे. मला खात्री आहे की हे पुस्तक वाचल्यानंतर तुमचा शेवगा शेतीचा प्रवास अधिक सोपा, आत्मविश्वासपूर्ण आणि यशस्वी होणार आहे. या पुस्तकात माझा आठ वर्षाचा अनुभव, शास्त्रीय माहिती, केलेल्या चुकांमधून शिकलेले धडे आणि शेवगा शेती संबंधित सर्व विषयावर अभ्यासपूर्ण मार्गदर्शन मी या पुस्तकामध्ये दिलं आहे. या पुस्तकात फक्त माहिती नाही, तर आहे कष्टाची ऊर्जा, आशेचा प्रकाश आणि यश मिळवू पाहणाऱ्या शेतकऱ्याच्या मनातील जिद्द. हे पुस्तक म्हणजे माझ्या अनुभवाचं सोनं तुमच्यासाठी पिळून काढलं आहे. वाट चुकलेल्या शेतकऱ्यासाठी हे पुस्तक म्हणजे एक मार्गदर्शक गुरु, एक दीपस्तंभ, एक सहप्रवासी, एक शिस्त, एक विश्वास, एक प्रेरणा, एक संधी, एक उत्तर, एक वेळापत्रक, एक दिशा, एक आशा, एक आत्मविश्वास आणि एक समर्पण आहे. हे पुस्तक म्हणजे फक्त एक माहितीचं साधन नाही, हे आहे सोबत चालणारे एक व्यक्तिमत्व. जसा एखादा गुरु तुमच्या पाठीशी उभा राहतो, तसंच हे पुस्तक तुमच्यासोबत शेवटपर्यंत उभं राहणार आहे. या पुस्तकातील प्रत्येक पान म्हणजे अनुभवाने ओथंबलेला क्षण, जिथे वास्तवाचं भान, शास्त्राचं स्पष्टीकरण आणि जमिनीशी नातं जपणारी सखोल जाणीव एकत्र गुंफलेली आहे. यातून तुम्हाला मिळतो ज्ञानाचा ठेवा, चुका सुधारण्याची दिशा आणि यशाची खरी वाट. हे केवळ पुस्तक नाही, तर हातात घेतलं की तुमच्याच स्वप्नांना नवीन दिशा देणारं, जग बदलण्याचं बळ देणारं एक प्रेरणास्थान आहे. शेवगा शेती एक वरदान हे तुमच्या शेती प्रवासात फक्त एक मार्गदर्शक नाही, तर एक खंबीर सोबतीसारखं आहे, जे तुम्हाला प्रत्येक वळणावर दिशा दाखवतं, अंधारात दिवा होतं आणि शेवटी तुमचंच यश तुमच्या हातून घडवून आणतं.
हे पुस्तक तुम्हाला शिकवतं, समजावतं, जागं करतं आणि यशाकडे घेऊन जातं. या पुस्तकाची किंमत पाचशे रुपये आहे. हो, ही रक्कम काहींना जास्त वाटू शकते, पण विचार करा, दररोज कोणी तुम्हाला वेळ काढून मार्गदर्शन करतं का? एवढा वेळ कोणाकडे आहे का? कोणी तुम्हाला बाहेरून कसं आणि का मार्गदर्शन करेल? आणि जरी केलं तर त्याचा शेतीत उपयोग होईल का? म्हणून मी म्हणतो, दररोज वेगवेगळ्या लोकांकडे मार्गदर्शन मागण्यापेक्षा हे पुस्तक समोर ठेवा आणि यशाची शिडी चढायला सुरुवात करा. वेळ, पैसा आणि मेहनत वाचवायची असेल तर हे पुस्तक घ्या आणि आत्मविश्वासाने शेवगा शेती करा. ज्यांना हे पुस्तक हवं आहे त्यांनी फक्त स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला पुस्तक हवं आहे असा एक व्हॉट्सअप मेसेज पाठवा, तुम्हाला लगेच सगळी माहिती मिळेल. शेतकरी बांधवांनो, मी माझं काम मनापासून केलं आहे. आता निर्णय तुमचा आहे, जुना गोंधळ चालू ठेवायचा की यशाच्या दिशेने निघायचं. जर अजून शंका असेल तर काही दिवस थांबा. लवकरच इतर शेतकऱ्यांच्या तोंडून या पुस्तकाबद्दल ऐकाल, तेव्हा निर्णय घ्या. मी इथेच आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुन्हा भेटू. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.